धन्यवाद, तुमच्या भावना पोहोचल्या. याच्यानंतर माननीय जाधव सरांना विचारतो की त्याबाबत कोणत्या विश्वकर्मा संस्थांचा असा याबद्दल जमलेल्या समाज बांधवांचं मत हात वर करून विचारात घ्यावं, म्हणजे पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करता येईल की कोणकोणत्या संस्थांचा सुतार समाजाचा ही समन्वय समिती असावी असं किती जणांना वाटतं?
बहुसंख्येने या ठिकाणी निर्णय होत आहे की आपल्या समितीचं नाव महाराष्ट्र राज्य विश्वकर्मा सुतार समाज समिती समन्वय समिती असावी.
धन्यवाद. आज दिनांक महाराष्ट्र राज्य विश्वकर्मीय सुतार समाज समन्वय समिती आज दिनांक 9 डिसेंबर 2018 रोजी पुणे येथील समन्वय समितीसाठी सहमती दर्शवणाऱ्या 88 संस्थांपैकी उपस्थित समाज बांधवांकडून हे नाव आज मान्य झालेलं आहे असा आपण सर्वजण मिळून ठराव करत आहोत. धन्यवाद.